Bhoomiputra News, वास्तव बातमी.
रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते मंगळवेढा इथं नव्यानं उभारण्यात आलेल्या बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. या कार्यक्रमाला खास करून मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकाच व्यासपीठावर दिसणार असल्याची माहिती आज पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान अवताडे यांनी दिली आहे. मराठा आरक्षणावरून गेल्या 2 वर्षापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात अनेकदा शाब्दिक चकमक झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मंगळवेढा इथं रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता राज्याचे मुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील एकत्र दिसणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाची उत्सुकता फक्त सोलापूर जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. या कार्यक्रमात कोण काय बोलणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे. या कार्यक्रमाबाबत माहिती देताना पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान अवताडे काय म्हणाले ते पाहूयात.
खरं म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी सर्व जाती, धर्म, पक्ष या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या पुतळ्याचा पुतळा, अश्वारूढ पुतळा निर्माण व्हावा आणि तो व्हावा यासाठी सगळ्यांचीच हे होती. त्यामुळे आम्ही सर्वजण, सर्व पक्षीय सगळ्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आज सगळ्यांच्या मागणीनुसार आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा आणि या ठिकाणी मंत्री महोदय विखे पाटील साहेब, शिवेंद्र महाराज भोसले साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी जयकुमारजी गोरे साहेब, भरत शेठ गोगावले, भरणे मामा, सर्वजण, छत्रपती संभाजी महाराज, आमचे मनोजदादा जरांगे, हे सर्वजणांना निमंत्रण आम्ही सगळ्यांच्या याच्यासाठी आम्ही दिलेलं आहे आणि नक्कीच उद्या हे सर्वजण येतील.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.